लातूर मुरुड टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्गावरील मरुड अकोला ते येडशी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 63 वरील 52 किलोमीटर राष्ट्रीय महामार्गाच्या 30 मीटर ताब्यातील महामार्गावर डांबरकरणीसह चौपदरीकरण करण्याची मागणी करण्यात आली होती. परंतु वारंवार मागणी करूनही रस्ता होत नसल्यामुळे लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी 17 सप्टेंबर रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. मात्र ही माहिती जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली.
टोल देऊन आपल्या लातूरच्या किंवा ह्या भागातल्या जनतेला त्या ठिकाणी जावं लागतं. हा जर रोड झाला आपला लातूर टेंभुर्णी तर हिकडली सगळी ट्रॅफिक डायव्हर्ट होईल आणि ह्या मार्गे जाईल. ह्या मार्गे जर ही ट्रॅफिक चालू झाली तर हा जो सोलापूर मार्गे जाणारा हायवे आहे ह्याच्यावर जी टोल आहेत आणि त्या टोलचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं नुकसान होईल. आता त्या टोलच्या कॉन्ट्रॅक्टर करणं इथले जे कोण लोकप्रतिनिधी सो कॉल्ड असतील, आम्हाला असंही आमच्या कानावर आलं की त्या टोलकडनं ह्यांना टोल मिळतो, म्हणून जोपर्यंत इकडला टोल फ्री होत नाही तोपर्यंत लातूर टेंभुर्णी हा रस्ता होऊ द्यायचा नाही असं इथल्या काही राज्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे, असं माहिती आमच्या कानावर आहे. कारण मला सांगा की काय अडचण आहे हा रस्ता न होऊ द्यायचा? एकमेव कारण असं आहे की इकडल्या कॉन्ट्रॅक्टरचा फायदा होण्यासाठी हा रोड होऊ द्यायचा नाही, म्हणून आपल्या लातूरच्या जनतेला यांनी वेटेज धरलेला आहे. म्हणून आम्ही आता शेवटी असा निर्णय घेतलेला आहे, कारण भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रात राज्यात असताना सुद्धा हे काही करत नाही आहेत, त्याच्यामुळं आम्ही आता त्यांच्याकडनं अपेक्षा सोडलेल्या आहेत. म्हणून आम्ही आता शेवटचा हत्यार म्हणून असा निर्णय घेतलेला आहे की मी लातूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष ह्या नात्याने मी येणाऱ्या 17 सप्टेंबरला जी maharashtra मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे त्या दिवशीपर्यंत जर नितीन गडकरी साहेबांनी, आणि ह्याला फार वेळ लागणार नाही, फक्त मुंबईवरून गडकरी साहेबांनी आता ते सगळं तयार झालेलं प्रपोजल घ्यायचं आणि मान्यता द्यायची, ते जर 17 सप्टेंबरपर्यंत त्यांनी मान्यता दिली तर आनंदाची गोष्ट आहे, नाही दिली तर 17 सप्टेंबरला आम्ही Nagpur मध्ये माननीय नितीन गडकरी साहेबांच्या कार्यालयासमोर रीतसर परवानगी घेऊन आम्ही त्या ठिकाणी अमरण उपोषणाला बसणार आहे. आणि हे नुसतं खोटंच नाही, आम्ही एवढे जिद्दी आहेत की जोपर्यंत गडकरी साहेब मान्यता देणार नाहीत जीव गेला तरी हरकत नाही, परंतु आम्ही ह्या रस्त्याला मान्यता गडकरी साहेबांकडून घेतल्याशिवाय त्या ठिकाणी उपोषण सोडणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे.
maharashtra TV 24 साठी सलीम शेख, लातूर.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur.
डायल करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना टी पॉइंट, Nagpur. डायल करें 3502300।